हा.
नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
बारकू कुठे आहे बारकू?
आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की आज नांदेड येथे नाईक एन्डोक्राइन अॅन्ड डायग्नोस्टिक सेंटरचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झालेला आहे.
सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
या शुभारंभ प्रसंगी आमदार तुषार राठोड उद्घाटक म्हणून या शुभारंभ प्रसंगी त्यांच्या हस्ते हा कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
आजचा हा शुभारंभ सोहळा सन्माननीय श्री डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब, माननीय माननीय श्री उत्तम राजेंद्र हंगेरे माजी सरपंच साहेब, माधवराव पाटील मरवाळीकर,
प्रमुख पाहुण्यामध्ये संतुकराव हंबर्डे, ज्येष्ठ विधिज्ञ शिवाजीराव हाके आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांची उपस्थिती प्रामुख्याने होती.
तसेच
या हॉस्पिटलचे बालाजीराव doctor Balajirao Naik sir व त्यांच्या मिसेस डॉक्टर मीना Naik ह्या पॅथॉलॉजिस्ट असून त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या होतात व
M B B S M D D S doctor Balaji Tejarao Naik, Balaji Tejarao Naik,
माननीय आमदार
कॅन्सरचे निदान केले जाते. या शुभारंभ प्रसंगी
शुभारंभ करण्यासाठी येथे जमलो आहोत.
ज्याच्या आत्मविश्वासातून दोघं.
प्रमुख पाहुण्यांनी आपले मतही काही जणांनी व्यक्त केले. मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडलेला आहे. आपण पाहू शकता डॉक्टर नाईक व डॉक्टर मीना नाईक यांचा या ठिकाणी शुभेच्छा देऊन सर्व मित्रपरिवारांकडे मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत.
भाग्यवती मीना.
भव्य असं इमारतीमध्ये या उद्घाटन सोहळ्याचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झालेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बालाजी नाईक, मी एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहे. आज आपला दवाखाना नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर याचं अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड येथे इनॉग्रेशन झालेलं आहे. तर आपलं एंडोक्राईन सेंटर म्हणजे सर्व हॉर्मोनचे आजार, त्यात डायबिटीज आलं, थायरॉईड आलं, लठ्ठपणा आला, वजन कमी करायचं, हाडाचा ठिसूळपणा, स्त्रियांमध्ये पी सी ओ डीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मासिक पाळी अनियमित होणे, मासिक पाळी लवकर बंद होणे, लहान मुलांमध्ये लिंगामध्ये कधी कधी दोष असतात, नंतर लहान मुलांची उंची वाढत नाही, पौगंडावस्थेच्या समस्या असतात, जसं काही मुलं किंवा मुली लवकर वयात येतात, काही उशिरा वयात येतात. तर या सर्व समस्या एंडोक्रायनॉलॉजीमध्ये येतात, त्याचे आम्ही एक्सपर्ट, त्यामुळे एंडोक्राईन सेंटर. आणि माझ्या पत्नी डॉक्टर सौ मीना नाईक त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत, तर त्यांचं एक्सपर्टाईज आहे ऑन्कोपॅथॉलॉजीमध्ये. तर आमची सुसज्ज लॅबोरेटरी आहे जिथे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या होतात, सोबतच सर्व प्रकारच्या कॅन्सरचे अचूक निदान आपल्याकडे केले जाते. आजचं उद्घाटन झालं आहे माननीय आमदार मुखेड बिलोली मतदारसंघ डॉक्टर तुषार राठोड साहेब. प्रमुख पाहुण्यांमध्ये हंबर्डे साहेब, डॉक्टर संत सॉरी श्री संतुकराव हंबर्डे साहेब होते, किशोर देशमुख सर होते, बारावीकर होते आणि अनेक मान्यवर आज कार्यक्रमाला उपस्थित.
नांदेड जिल्ह्यातील सर्व रुग्णांना माझं आव्हान आहे की कुणाला जरी मधुमेहाचा त्रास असेल, थायरॉईडचा किंवा कुठल्याही हॉर्मोनशी रिलेटेड समस्या असतील तर त्यांनी आपल्या सेंटरला नक्की एकदा भेट द्यावी. हे नाईक एन्डोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर अण्णाभाऊ साठे चौकात आहे, राज हाईट्स, पहिला मजला, अंकुर हॉस्पिटल रोड, नांदेड.